अंधश्रद्धा, भूकंप होणे, ज्वालामुखी होणे ह्या नैसर्गिक प्रक्रिया आहेत, परंतु लोकांना माहिती नव्हतं. त्यावेळेस अण्णाभाऊंनी सं ठणकावून सांगितलं फकीरामध्ये, ही पृथ्वी एका शेषाच्या किंवा कोणत्या याच्या मस्तकावर तरली नसून श्रमिक, कष्टकरी, कामकरी लोकांच्या तळहातावर तरलेली आहे. म्हणून अगोदर कर्माला प्राधान्य द्या, कर्तव्य करा, नशीब साथ देईल. निव्वळ नशिबावर ते म्हणतात ना, जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. दुसऱ्यावर विसंबून विसंबून राहू नका, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. त्यानं मला परीक्षेत दाखवेल याची गॅरंटी नसते. त्याचा नंबर इकडे येतो, तुमचा इकडे येतो, आपण नापास होऊ. दुसऱ्याच्या जीवावर कधीच अभ्यास करायचा नाही. म्हणून आज आदरणीय माझे मित्र, आता बालपणाच्या त्यांनी सगळ्या गोष्टी मला सांगितलेल्या आहेत, तुमच्या पुढे सांगितलेल्या आहेत, मी काही रिपीट करणार नाही. पण एक निखळ मैत्री आम्हा दोघांची, कधीच आमचं भांडण नाही. शेत एका जागी, घरं जवळजवळ, नेहमी शेतामध्ये गाठभेट. आता त्यांनी बी एला होते, बी ए झालतं, माझी जवळपास झालतं, त्यांनी आंब्याची झाडं लावले, त्यांची आंब्याची झाडं आली, ती फळंही खाल्ले, मी लावलो, वाळून गेली, एकही फळ मला खायला मिळालं. नदीच्या पलीकडे त्यांनी, नदीच्या पलीकडे आम्ही, दोघांच्या मध्ये नदी. परंतु त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला, त्यांची झाडं आली, त्यांना फळं खायला मिळाली. मी आता एक अपवाद ती गोष्ट माझ्या जीवनात राहून गेली आहे. मी या मित्राला ती गोष्ट सांगणार आहे. नंतर मी सेवानिवृत्त झाल्यानंतर तशाच प्रकारे झाडं लावण्याचा मी प्रयत्न करेन. बाकी परिस्थिती सांगितलेली आहे. माझं आता दुसरं.